हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज मी तुम्हाला छान असा चिक्कूचा मिल्कशेक बनवून दाखवणार आहे. चिक्कूचा मिल्कशेक बनवण्यासाठी मी इथे हे चिक्कू घेतलेले आहेत. चिक्कू कट करून त्याच्या आतील जो गर आहे तो काढून घेऊया. या भांड्यामध्ये मी चिक्कूच्या आतमधील सर्व गर काढून घेतलेला आहे. चला आता आपण मिल्कशेक तयार करूया. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व चिक्कूचा जो गर आहे तो काढून घातलेला आहे. यामध्ये आता आपण साखर घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड बनवू शकता. इथे सर्व आपण जो चिक्कूचा जो गर आहे तो काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार साखर घालूया. यामध्ये मी 2 छोटे चमचे साखर घालणार आहे आणि आपण यामध्ये मधसुद्धा वापरणार आहोत. मधाने एकदम छान अशी टेस्ट येते आपल्या मिल्कशेकला, त्यासाठी आपण इथे मधसुद्धा वापरायचा आहे. आता आपण इथे साखर घातलेली आहे 2 चमचे. आता आपण यावरती एक छोटा चमचा मध वापरूया आणि नॉर्मल टेम्परेचरचं जे दूध आहे तेचसुद्धा वापरणार आहोत. नॉर्मल टेम्परेचरचंच दूध वापरा आणि तुम्हाला जो मिल्कशेक आहे जो घट्ट बनवायचा आहे किंवा पातळ करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे दूध वापरू शकता. आता यामध्ये आपण दूध घालूया. मी एक मोठा ग्लास भरून इथे दूध घातलेला आहे. तुम्ही बघू शकता आपण यामध्ये दूध घालून घेतोय. आता हे छान मिक्सरवरती फिरवून घेऊया आणि आपला मिल्कशेक तयार करूया. आता हे मी मिक्सरवरती फिरवून घेतलेलं आहे. एकदम मस्त असा आपला मिल्कशेक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला चिक्कूचा मिल्कशेक तयार आहे. चला आता एका ग्लासमध्ये काढून घेऊया आणि मस्त एन्जॉय करूया. तुम्ही पण करून बघा ही recipe, एकदम मस्त व सिंपल सोपी recipe आहे. या ग्लासमध्ये ओतून घेऊ आपण आता. बघा किती छान घट्टसर आणि मस्त असा आपला मिल्कशेक इथे तयार आहे. आता आपण दुसऱ्या पण ग्लासमध्ये काढून घेऊया. इथे मी अजून एक ग्लास घेतला आणि यामध्ये आपण मिल्कशेक काढून घेत आहोत. किती मस्त असा मिल्कशेक आपला तयार झालेला आहे. आता थोडंसं आपण गार्निशिंग करूया. त्यासाठी आपण थोडासा मध आणि काजू बदाम हे वापरणार आहोत. तर बघा मध घालून घेतलेला आहे. आता यावरती आपण काजू बदाम घालूया आणि मस्त असा आपला मिल्कशेक एन्जॉय करूया. कशी वाटली तुम्हाला ही recipe मैत्रिणींनो, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने चिक्कूचा मिल्कशेक करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.